नमस्कार मित्रांनो, समाचार जंक्शन न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज रोजी सासवड पोलीस स्टेशन ग्रामीण येथे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली रस्ता सुरक्षा व जीवन रक्षा हा कार्यक्रम राबवण्यात आला व कार्यक्रमादरम्यान वाहन चालकांना तसेच इतर लोकांना वाहतुकीचे रहदारीचे नियम सांगून व समजावून सांगून व त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित सासवड पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी, सह पोलीस निरीक्षक वैभव सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक गणेश पाटील, पोलीस उपनिरीक्षक अर्जुन चोरगे, पोलीस उपनिरीक्षक अर्चना पाटील, पोलीस हवालदार लियाकत अली मुजावर, पोलीस हवालदार संतोष शिंदे, पोलीस हवालदार अभिजित कांबळे, police Naik Yogesh Garud, police constable Sagar Korde, warden Yogesh Vachkal, warden Navnath Raut, police मित्र अक्षय लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम राबवण्यात आला. धन्यवाद.